मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडी झाली तर काँग्रेससाठी फायदेशीर ठरेल. सातपूर हा काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन लढणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन खासदार शोभा बच्छाव यांनी केले. काँग्रेस पक्षाच्या वतीने सातपूर विभागाची आढावा बैठक हॉटेल अयोध्या येथे आयोजित करण्यात आली होती. नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत आगामी रणनीती, संघटनात्मक तयारी, मतदार याद्या व बूथ जबाबदारी नेमणूक या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी खासदार शोभाताई बच्छाव होत्या. व्यासपीठावर शहराचे शहराध्यक्ष आकाश छाजड, प्रदेश सचिव श्रुती म्हात्रे, माजी नगरसेविका वत्सला खैरे, शहर महिला शहर अध्यक्षा स्वाती जाधव, ज्येष्ठ नेते अशोक खोडे आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात शहर अध्यक्ष आकाश छाजड यांनी सांगितले की योग्य आणि सक्षम उमेदवार मिळाल्यास नाशिक महापालिकेत सर्व एकशे बावीस जागांवर काँग्रेस पक्ष उभा असेल. छाजड यांनी प्रत्येक बूथ स्तरावर कार्यकर्त्यांना सक्रिय होण्याचे आवाहन केले. बैठकीत सातपूर विभागातील संघटनात्मक रचना, दुबार मतदार शोधणे, बूथ प्रमुख व केंद्र प्रमुखांची नियुक्ती, प्रभागनिहाय समस्या आणि निवडणूक तयारी यांचा सखोल आढावा घेण्यात आला. कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन काँग्रेसच्या धोरणाची माहिती द्यावी. या कार्यक्रमाचे आयोजन सातपूर काँग्रेस ब्लॉक अध्यक्षा मायाताई काळे यांनी केले होते. या बैठकीस मुन्ना ठाकूर, गौरव सोनार, मंसुरी, वैशाली थोरात, जयश्री काळे, वनिता मुनाळे, साईन शेख, जुली डिसुजा आदींसह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाधव, आपल्या मीडिया सेलच्या प्रमुख आदरणीय जुलीताई डिसोजा, काळेताई, या ठिकाणी आनंद आहे की महिलांची उपस्थिती अतिशय चांगली आहे. सर्व आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित असलेले आपले इच्छुक उमेदवार, सन्मान काँग्रेस पक्षाचे विविध सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, आज अतिशय महत्त्वाची अशी आढावा बैठक सातपूर ब्लॉकमध्ये मायाताईंनी या ठिकाणी आयोजित केली. त्यांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करते. मायाताईंबद्दल स्वातीताई पण बोलल्या, आकाशजी बोलले.
आणि खरोखर मायाताईंचं जे काही आपल्याला नेतृत्व या ठिकाणी आता लाभलं लाभलेलं आहे, लाभणार आहे, त्या अतिशय धडाडीच्या अशा पदाधिकारी आहेत.
नेतृत्व आदरणीय मायाताई काळे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की जेव्हापासून मायाताईंनी ब्लॉक अध्यक्षाची धुरा सांभाळली आणि एक नवीन नेतृत्व या विभागाला मिळालं, खास करून मला वाटतं सगळ्या ब्लॉकमधल्या त्या महिला ब्लॉक अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली, त्यांना मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो की या बैठकीचं आयोजन तुम्ही केलं. आता आपल्याला आदरणीय श्रुतीताई म्हात्रे, आदरणीय खासदार शोभाताई बच्छाव महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात मार्गदर्शन करणारच आहे, पण शहर काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने मी तुमचा सर्वांचं मनापासून आभार मानतो. मला माहिती आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीला
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकाच्या अनुषंगाने नाशिक शहरामध्ये सातपूर शहरात ही आज छोटीशी आढावा बैठक झाली आणि या आढावा बैठकीला सर्व मान्यवरांनी उपस्थिती दिली. खास करून आमच्या धुळ्या धुळ्यावरून आलेल्या आपल्या म्हणजे नाशिकच्याच आपली बुलंद तोफ आपल्या शोभाताई बच्छाव आणि मुंबईवरून आलेले निरीक्षक आपल्या स्मृ श्रुतीताई म्हात्रे आणि शहर अध्यक्ष आकाशदादा, वसलाताई खैरे, स्वातीताई, जुलीताई आणि ओबीसीच्या आपल्या ब्लॉक अध्यक्ष त्यांचं नाव राहून गेलं वैशालीताई थोरात, खोडे खोडेभाऊ आहेत, धोत्रे साहेब आहेत, मुन्ना भाऊ आहेत, गौरव भाऊ आहेत, अस्तमक शेख आहे, फारुख मंसुरी आहे, अजून बरेच जण आहे, मोहिते भाऊ आहे, पवन आहेर आहे, शाबास आहे. आणि माझ्या सातपूरच्या ज्या माझ्या स्थानिक महिला ज्या नेहमी माझ्यासोबत असतात, जयाताई काळे आहे आणि त्यांच्या बचत गटाच्या काही महिला आहेत, म्हणजे माझ्या छोट्या भगिनीच आहेत. आणि माझं युवा बॉईज फ्रेंड सर्कल आणि सैलानी एक फ्रेंड सर्कल आहे, ते पण इथे उपस्थित आहे. यामध्ये तुम्हाला युवा म्हणजे मिटिंगला युवा म्हणजे बारावी ते पंधरावी पर्यंतचे विद्यार्थी दिसतील का, आज ती माझी ढाल आहे आणि तेच सगळे सोशल मीडियाकडे मला प्रभावित करतायत, सोशल मीडियात ते भरपूर काम करतायत आणि घरोघरी मला पोहोचवण्याचं काम ही सगळी मंडळी करते. आणि ही पुढची ही जी मंडळी आताची ही पुढची काँग्रेसची दिशा राहणार आहे सर्वात मोठी. म्हणून आज ह्या बैठकीला तुम्ही सगळ्यांनी उपस्थिती दिली. अगदी छोट्या वेळामध्ये छोटीशी बैठक केली, याच्यापेक्षा चांगली बैठक आपण करू आणि त्यावेळेस पाच प्रभागातले प्रत्येकी चार चार वार्डामधले उमेदवार राहतील आणि त्याचा प्रभाव फार वेगळा राहील आणि खूप मोठ्या मैदानात तो कार्यक्रम आपण ठरवू. आणि स्थानिक स्वराज्याचं एक ग्वाही देईन मी, आपला पक्ष सामदाम दंडभेदाचा नाहीये, पण माझा प्रयत्न राहील की साम दाम दंडभेद वापरूनच आपण निवडणूक आणि जास्तीत जास्त प्रभागामधून अगदी तळागाळातला कोणी विचारही करणार नाही की हा माणूस निवडून कसा आला आणि कशा पद्धतीने आला, तो मी प्रयत्न करणार आहे. आणि सातपूरमधील जो बालेकिल्ला होता तो बालेकिल्ला परत काँग्रेसचा उभा करण्याची मी ग्वाही देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.